dalpalak तर आपण नेहमी कुकरमध्ये बनवतो, परंतु ती नेहमीच आपल्याला बरेचदा पाहतो जास्त शिजते, त्यामधील जीवनसत्वे समाप्त होतात. आपण एका वेगळ्या पद्धतीनं dalpalak बनवणार आहोत. त्याकरता आपण या ठिकाणी पालक चिरून घेतो आहे. आपल्याला एक विनंती आहे की आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा पद्धतीच्या रेसिपी आपल्या चॅनलवर मिळत असतात. तर ही पालक आपल्याला या पद्धतीनं चॉप करून ठेवायची आहे आणि ती चॉप केल्यानंतर मग आपल्याला या ठिकाणी कढईमध्ये जे आहे तेल गरम झाल्यानंतर राई यामध्ये टाकून घ्यायची आहे. राई टाकल्यानंतर आपल्याला जिरं पण याच कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. ते गरम झाल्यानंतर कांदा जो आहे आपला तो 2 कांदे आपण याकरता बारीक चॉप करून घेतले, तर ते कांदे आपण टाकून घेणार आहोत. आणि कांदे आपल्याला त्या ठिकाणी 1.5 ते 2 मिनिट गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ते मिक्स करायचे आहे. आणि कांदे व्यवस्थित छान असे गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर मग आपल्याला या ठिकाणी जे आपण 1.5 टमाटर घेतलेलं आहे तर ते 1 ते 1.5 टमाटर यामध्ये कांद्यासोबतच हा कांदा झाल्यानंतर होऊ द्यायचा आहे, जेणेकरून आपल्या पालकची भाजी जी आहे ते छान असं टेक्स्चर आणि त्याची रंगतदार कलरयुक्त ती भाजी आपली होणार आहे. आणि या सगळ्या स्टेपमध्ये पालक भाजी जी आहे ते छान बनेल, कारण यातील जीवनसत्वे जे आहेत तर जास्तीत जास्त ते आपल्या कामा येतील, कारण कुकरमध्ये आपण हे करत असताना. त्यानंतर आलं लसूणचा हा पेस्ट आहे तर तो अद्रक लसूणचा पेस्ट पण आपण रेडीमेड या ठिकाणी वापरतो आहे, घरी केला तरी ते छान असे. त्यानंतर पेस्ट टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला हे सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, जेणे आलं लसूण. आणि यानंतर मग आपला जो भाजी आहे तर ती हा सगळा मसाला झाल्यानंतर मग पुन्हा यामध्ये आपल्याला मसाले हे टाकायचे आहेत. यामध्ये आपल्याला हळद आहे ती 1.5 चम्मच टाकायची आहे आणि त्यानंतर चटणी आहे ती पण आपल्याला 2 चम्मच टाकायची आहे. आणि हे टाकल्यानंतर एकदा पुन्हा हे आपला मसाला जो आहे तो व्यवस्थित यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि तो मग व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मग आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि एकदा मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे मिश्रण सर्व मसाला आपल्याला व्यवस्थित छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आपण. त्यानंतर मग आपली जी पालक आहे कट केलेली ती या तेलामध्येच आपल्याला होऊ द्यायची आहे. 1 ते 1.5 मिनिट ही झाल्यानंतर मग यामध्ये आपल्याला जे आपलं शिजवलेलं वरण आहे ते टाकायचं आहे. आणि कारण वरण आपलं छान आपण 3 ते 4 शिट्ट्या कुकरमध्ये लावून घेतलेल्या आहे. आणि अशा पद्धतीनं 1 ते 1.25 मिनिट हे पालक जे आहे ते आपल्याला या तेलामध्येच होऊ द्यायचे आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला यामध्ये जे आहे ते वरण आपण जे आहे ते वरण टाकून घेतो आहे. आणि अशा पद्धतीनं जर आपण हे पालक आणि दालची भाजी बनवली मित्रांनो ती एक छान होते. यामध्ये आपण वरून तडका पण देऊ शकतो, परंतु आपली भाजी छान फोडणी झाल्यानंतर तडका देण्याची आपल्याला गरज नाही. साईडला आपण बघू शकता की भाजीवरील जी तर्री आहे, कारण आपला मसाला छान शिजल्यानंतर ते छान पद्धतीने येते. आपण यावरती तडकाही देऊ शकता. तर अशा पद्धतीनं त्यानंतर यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेतो आहे. कोथिंबीर आपल्याला कट करून घ्यायचा आणि कोथिंबीर टाकल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक उकळी येईपर्यंत 4-5 मिनटामध्येच आपली पालकची भाजी छान टेस्टी आणि रंगतदार तयार होईल. ती सर्वांनाच आवडेल. आणि मग आपल्याला गरजेनुसार पाणी, यामध्ये अर्धा ग्लास ते 1 ग्लास आपण पाणी टाकू शकता. आणि ते कारण हे 1.5 वाटी वरण आपण घेतलं होतं आणि पालक पण यामध्ये 1 पाव आपण घेतलेली आहे. त्यानंतर 3-4 मिनटामध्येच आपली भाजी मित्रांनो तयार होईल. एकदा अशा पद्धतीची भाजी करून बघा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.